नमस्कार मंडळी, आजची गजाली होताला मालवणीत. ह्या तुम्ही म्हणा ह्या का काय झाला, ह्या चेडू बाहेरात बाहेरात काय करता, काय खैसर आग लागली की काय? खैसर आग नाही लागली असा, ह्याच्या पोटात आग लागली. सकाळपासून नेम धरून बसल्या राव. मच्छीवाली कधी येतला, मच्छीवाली मावरा खाऊचा असं ह्या का. शेवटी लावली ना त्याने मला फोडणी 500 रुपयाला. या बघा ढेर सारा मावरा घेतला मी. आता हे एक काय असा सुरमई असा, कोळंबी असा आणि बांगडो असा माझ्यासाठी. सुरमई आबिरासाठी, बांगडो माझ्यासाठी आणि कोळंबी गोवासाठी. तीन प्रकारची तीन टकली आमची तिघांची, तीन टेस्ट वेगवेगळ्या. आता ह्याच्यात मी टाकता मसालो, कसला मसालो, हळद, मीठ आणि थोडंसं टाकतो आम्ही लाल तिखट, थोडाच टाकतलो कारण माझ्या झेला चेडूक जमत नाही ना तिखट जास्त, म्हणून टाकतं. हे रगडते मी, रगडते रगडते रगडते, चांगलं रगडून टाकलं ते मॅग्नेट का फॅग्नेट करून टाकलं फ्रीजमध्ये. त्याका काय म्हणता माका माहीत नाही. आता ह्यो आलो रवो, रवो आलो तळू. आता हे टाकलं मी हळद, मीठ आणि तिखट. तिखट टाकले कमी कमी, आबैऱ्याक जमत नाही म्हणून तिखट कमी केला ना मी. आमच्यासाठी झणझणीत मावरा करता, हिच्यासाठी वेगळा मावरा करता आम्ही. आता ह्यो आला, त्याच्यानंतर आला आहे चांगलं रगडून घ्यायचं. बाई झालो माझं मसालो तयार. आता ह्या तयार मसाला चांगला मिक्स करून बाजूक ठेवायचो. आता हैसर घ्यायचं तवो, तवो कडकडीत तापून द्यायचं, त्यात भरपूर तुम्ही त्यात तेल टाकायचं. तेलात कंजूसपणा करू नका, तर तेल जास्तच टाका. त्याने चांगलं मच्छी कुरकुस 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 चांगली शिजता. आता ह्यो आलो जो मॅग्नेट का फॅग्नेट केला होता त्या बाहेर काढल्या फ्रीजमधून. आता मी ह्या का चांगला मसाला लावतो दुनियाभरचो, लाल तिखट, हळद, मीठ सगळं घेतो, रगडतो चांगला आणि बाजूक ठेवतो. आता घ्यायचं मस्तपैकी रवो, रवो जो मी मिक्स केला होते आता तो घ्यायचो आणि आता त्यात मिक्स करायचं चांगलं रवो, वर खाली सपाट धपाट सगळं दाबून दाबून त्याका चेपून चांगलं त्याला चांगले सगळीकडून चांगलं रवो लावायचो आणि घ्यायचो सोडायचं तवो. जसं आपण स्विमिंग पूलमध्ये उडी मारतो ना तसंच ह्याला पण सोडायचं तव्या तेलात. आता ह्यो झालो माझो रगडो, ह्यो मिक्स सगळं मासो मी तळल्यान एकाच तव्यात, सुरमई, बांगडो आणि कोळंबी. आणि कोळंबी काढून मी मस्त हे बघा माझे सगळे मासो सगळे शिजलेले असतात चांगले खुरपूस खुरपूस चांगले. एक म्हणतो सुरमई आणि हा कोळंबी मी पहिल्यांदाच केल्या आणि कोळंबी बघू कशी लागता. फर्स्ट ट्राय केली मी, फर्स्ट ट्राय. आता माझा चेडू म्हणतं तुझा मरू तो तुझा तो व्हिडिओ पहिला माझ्या पोटात कावळ तर माझ्या पहिला ताटात टाकतो तुझा तू मासोचा तुकडो, नंतर तो व्हिडिओ बनव मला तुझा व्हिडिओ तो एकदाचो. हा ह्यो मी घेतला तुकडा या ताटात टाकला, बाई घे तुझा उपवास सोड एकदाचो, तुला नैवेद्य दाखवते. हे गाई नैवेद्य दाखवला त्याका, म्हणून काटे बघून खाड व्यवस्थित खाते, आता काट अटकतील घशात तुझ्या. आता ह्यो झालो तिचा नैवेद्य, मी नंतर खातलं आरामात बसून.
ती म्हणता माका, आई तू नेहमीच चांगलं बनवतो, ह्या वेळेला सुद्धा चांगलं बनवलं असशील. मी आता मज्जा मज्जा करून खातला, तू नंतर जेव.